आवाज येतोय का, चित्र दिसतंय का, एकदा क्लिअर कट सांगा, म्हणजे गाडी पटकन पुढे जाईल. चला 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 चला. सपना, निकिता, अक्षय, सगळ्यांचं मनापासून स्वागत. एकदाच सांगा, आवाज येतोय का, चित्र दिसतंय का, म्हणजे गाडी पटकन पुढे घेऊन जाऊ. लय वेळ लागला दादा मामा. काय नेटवर्कचा इश्यू आहे का काय आहे, पटकन सांगा मित्रांनो. हाय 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 संध्याताई, वकील मामा, गौरव भाऊ, हाय हाय. हो सर, व्हॉइस येत आहे. ओके ओके, ऑल क्लिअर. आवाज क्लिअर नाही. एकदा चेक करा, एकदा चेक करा. Something went wrong. 2 मिनिटं, फक्त 2 मिनिटं.
मित्रांनो, आवाजाचा इश्यू आहे. हे सेशन संध्याकाळी 7 वाजता होईल, संध्याकाळी 6:30 किंवा 7 वाजता होईल. सेटिंगमध्ये थोडासा गोंधळ आहे, त्याच्यामुळं आवाज इको करतोय. ठीक आहे, तर थोडी सिस्टीम चेंज केलेली होती, त्याच्यामुळं बहुतेक तसं झालेलं दिसतंय. तर हे सेशन संध्याकाळी 6:30 किंवा 7ला कंटिन्यू करतो. ठीक आहे, इको व्हायला लागलाय, माझ्या लक्षात आलं, इको व्हायला लागलाय, थोडं सेटिंगमध्ये प्रॉब्लेम आहे, चेंजेस करतो आणि तुमच्यासमोर येतो बरोबर संध्याकाळी 6:30ला. ए महाराज, अरे हे बी अंगात आणलं का? हे सेशन 6:30 PM होईल. ठीक आहे, थोडासा टेक्निकल एरर आहे. ठीक आहे, थोडासा टेक्निकल एरर आहे. तुम्ही नवीन लिंक ह्या सेशनच्या ही लिंक इथंच डिस्पॅच होते. नवीन लिंक एक 10 ते 15 मिनिटांत आपल्या Telegram चॅनलला येऊन जाईल. जिथनं मेसेज करता तिथं Telegram चॅनलची लिंक आहे, त्याच्यावर येऊन जाईल 6:30च्या दरम्यान, 6:30 7 वाजता. थोडंसं सेटिंगमध्ये थोडं प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं आवाज काय व्हायला लागला आहे, इको करायला लागलेला आहे. ठीक आहे, भेटू 6:30 7ला.